नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे पतीपत्नीतील प्रेमळ संवाद. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. मथळा वाचून वाचकांनी दचकू नये. हे संभाषण शृंगार रसातील नसून थोडं वेगळं आहे. भारतीय पतीपत्नी दररोज घडणाऱ्या स्पेशल रोमॅन्टिक संभाषणाची बातमी यातून मिळेल. जे विवाहित आहेत त्यांना समजण्याची गरजच नाही. हे त्यांच्या दैनंदिन आयुष्यात घडत असतं. आणि जे भाग्यवान अजूनही अविवाहित आहेत त्यांच्यासाठी ही फुकटाचे ट्युशन किंवा धडा आहे. पटलं तर शिका, मानसिकदृष्ट्या स्वतःची तयारी करा किंवा आमच्या अनुभवाला पाचकळ विनोद समजून दुर्लक्ष करा. जे करायचं ते करा, तुमची मर्जी, तुम्हाला काहीच टेन्शन नाही. किस्सा ट्रेनमधला आहे. ट्रेन प्लॅटफॉर्मला लागता लागता आम्ही चपळाईनं जनरल बोगीत जागा पटकावली. पण या चपळाईला काही अर्थच नव्हता, कारण डब्यात अजिबात गर्दीच नव्हती. माझ्या समोरच्या सीटवर विंडोजवळ एक नवयौवना बसली होती. तिच्या शेजारी एका मुलानं आपलं सामान रचून अख्खी बर्थ अडवली आहे. माझ्या शेजारीही एक कॉलेज युवती येऊन बसली आहे. ट्रेन हळूहळू सरकायला लागली आहे. तेवढ्यात अचानक डब्यातल्या सगळ्याच प्रवासी मंडळींचे लक्ष त्या नवयौवनाकडे वेधलं जातं. कानाला मोबाईल लावून मोठ्या आवाजात अगदी स्टायलिशपणे ती बोलू लागली. तिचं बोलणं मजेशीर आहे. इतर कुणीच बोलत नसल्यामुळे तिचं बोलणं अधिकच जोरात ऐकायला येतं. सगळ्यांचंच लक्ष तिच्याकडेच आहे. ती मात्र बिनधास्त आहे. तुम्हीही ऐका ते संभाषण. तुम्ही कुठं आहात? मीही मागच्या जनरल बोगीतच आहे. अहो सांगते ना, मागच्या डब्यात. कोणत्या जगात वावरता हो? युवती हसत हसत म्हणते. मी गेटवरच उभी आहे, नीट बघाल तर दिसेल ना? आम्ही सगळेच दचकलो, कारण ती जागेवर बसूनच बोलते. डब्याच्या दारात ती उभी नाहीये. आता ट्रेननं वेग धरला. बोलणं सुरूच आहे. आधी मला सांगा, तुम्ही कुठं आहात? स्टेशनवर आहात तर मला का दिसत नाही? कुणाच्या तरी सोबत असाल. ती कोण तुमची क्लोज फ्रेंड, नक्कीच ती सोबत असणार. म्हणूनच तर बायकोला ओळख दाखवत नाहीये तुम्ही. असं म्हणजे रेल्वेनं तुमच्यासाठी स्पेशल डबा लावला आणि त्यात तुम्ही चढलात. अहो किती वेळ सांगते, मी डब्याच्या दारातच उभी आहे. बाई ग, पाय निसटला माझा, थोडक्यात वाचले हो. तर तुम्हाला कशाला काळजी वाटेल माझी? तुम्हाला तर वाटेल बरं झालं बॅत गेली. तुम्हाला तेच हवंय ना? पुरे हो, मला काही सांगू नका, मला सगळं माहीत आहे. आता हे शब्द तर तुम्ही उच्चारू नका. तिलाच सांगा जिच्याबरोबर तुम्ही दिवसरात्र चॅटिंग करत असता. खरंच किती किती दुष्ट आहात हो तुम्ही. मला जर कल्पना असती की तुम्ही मला ट्रेनमध्ये एकटी सोडणार आहात तर मी ट्रेनमध्ये बसलेच नसते. खरं सांगते. हो माहिती आहे किती काळजी घेता माझी. लोक आपल्या बायकोवर किती प्रेम करतात, किती जपतात, आणि तुम्ही, तुम्हाला तर मी मेले की जिवंत आहे यांना काहीच फरक पडणार नाही. एकीकडे युवती आपल्या बॅगेतून खाण्याचे पदार्थ काढते. सँडविच, ब्रेड रोल खाता खाता पुन्हा संभाषण सुरूच आहे. डब्यातल्या प्रत्येक प्रवाशाचं लक्ष तिच्याकडेच आहे. माझ्या शेजारी बसलेली कॉलेज कन्या का हसली. मी शांतपणे सर्व घटनाक्रम समजून घेतो. एवढ्यात एक स्टेशन निघून गेलं.
पतीपत्नी अजूनही भेटलेले नाहीत. संभाषण मात्र आता अधिक तीव्र होतं. मला वेडी समजता का हो तुम्ही? मी मागचे पुढचे सगळे डबे फिरून बघितले. कुठं लपून बसला आहात? मला उगीचच चिडवायला लावू नका. मागच्या डब्यात असता तुम्ही तर मला दिसला असता ना? सगळं समजतं मला. तुम्ही मुद्दाम माझ्यापासून दूर राहताय. छे हो, चूक माझीच आहे. मी अशी वेड्यासारखी प्रेम करते तुमच्यावर आणि तुम्ही मला मूर्ख बनवता. एन्जॉय करा, मला काहीही टेन्शन नाही आहे. माझं काय, राहीन अशीच. तुम्ही तुमच्या नवीन मैत्रिणीसोबत आयुष्य घालवा. नाही, खरं सांगते, आता तर सरळ घटस्फोट घेणार मी. आता काय सगळं ट्रेनमध्येच सांगू का मी? मी काही बोलत नाही याचा अर्थ माझ्या तोंडात जीभ नाही किंवा मी मुकी आहे असं नाही. For God's sake, it is too much यार. आता भेटा तर खरं, मग दाखवते तुम्हाला. तरुणीच्या चेहऱ्यावर खटाळ हास्य आणि फिरकी घेण्याचं समाधान आहे आणि बोलण्यातून मात्र राग झळकतो आहे. आम्ही त्यामुळे कन्फ्युज्ड आहोत. बावळटासारखे घटनेचा अन्वयार्थ लावण्यात गुंतलो आहोत. अचानक त्या नव्या युवतीच्या दुसऱ्या मोबाईलची रिंग वाजते. ती तो मोबाईल उचलून बोलू लागते. या मोबाईलवरचं संभाषण तसंच राहतं. युवती आता हसत हसत तिच्या आईशी वार्तालाप करते आहे. ती मघापासूनचा सगळा किस्सा आईला अगदी रंगवून सांगते आहे. वर म्हणते, अगं आई, मी त्याला असा ताणला नाही तर तो अगदी अलगद माझ्या हातातून निसटून जाईल. खरोखर फारच केअरलेस आहे तो. असं ठेवते म्हणून लाईनीवर असतो, नाहीतर. या बोलण्यात व्यत्यय येतो. तो पहिला फोन पुन्हा वाजायला लागतो म्हणून. युवती आईला नंतर बोलते म्हणून फोन बंद करते आणि पहिला फोन उचलते. अरेच्छा, मी कुठे जाणार? सगळा डब्बा शोधते मी तुम्हाला शोधण्यासाठी. मी बरी हरवेन. खरंय खरंय, तुमच्यासारखी नाही आहे मी. You are most careless person. बरं बरं, काही हरकत नाही, घरी पोहोचा, बघतेच मी तुम्हाला. एव्हाना पुन्हा स्टेशन आलं होतं. हे माझं उतरण्याचं ठिकाण होतं. आता या संभाषणातून नाईलाजानं मला बाहेर पडावं लागत होतं. पुढे नेमकं काय घडलं कळणार नव्हतं. पण या 40 मिनिटाच्या प्रवासात क्षणभरही बोर झालं नव्हतं. मनोमन मी याचं समाधान मानलं होतं की माझी सौ यावेळी माझ्यासोबत नव्हती. नवऱ्याला मुठीत ठेवण्याच्या अशा टिप्स फुकटात मिळाल्या तर कोणती बायको असली सुवर्ण संधी सोडेल? तिनं हे ऐकलं असतं तर माझी काही खैर नव्हती. एक गोष्ट मात्र कळली, पतीपत्नीतील भांडण समोरच्याला विचित्र वाटले तरी त्यांच्या मुळाशी त्यांचं प्रेम असतं. अन खरंय ना, ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्याशीच आपण मनातलं बोलतो ना. पतीपत्नी प्रियकर प्रेयसीही असतात आणि मित्रही. त्यामुळेच त्यांना एकमेकांवर अधिकार गाजवावा असं वाटतं. भारतीय संसाराचं हेच वैशिष्ट्य आहे की रोज रोज भांडण नवरा बायको एकत्र राहतात. पाश्चिमात्य लोकांना याचं कौतुक वाटतं अन नवलही. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.